शेतकरी बांधवांनो, आता सध्या आम्ही आहेत नायगाव पाडोळीमध्ये आणि आपण पाहू शकता हे सगळं जे आहे ते ऊस शेतकरी महोदयांनी वेचून बाहेर काढलेले. काय पुदाले साहेब, तुमचं काय निरीक्षण आहे, कशामुळे काढलं हे ऊस आणि काय झालं शेतात?
ह्या ऊसाला जो आहे तो उंदराने त्रास दिलेला आहे आणि उंदराने कट केल्यामुळे ही अशा पद्धतीने नुकसान.
काय कारण होतं उंदरानं म्हणजे तेवढं हे करायचं काय झालं म्हणजे?
थोडं पाणी कमी पडलं होतं उन्हाळ्यामध्ये, त्यामुळं बळी पडल्या होत्या, त्यामुळे पाणी कमी पडल्यामुळे उंदराचा प्रादुर्भाव झाला होता.
बर, बळी पडल्या होत्या रानात, पाणी कमी पडलं होतं. ओके, तर शेतकरी बांधवांनो, इथं VSI म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे शास्त्रज्ञ डॉक्टर तळेकर साहेब आहेत, डॉक्टर कोडगिरे सर आणि डॉक्टर शितोळे साहेब पण आहेत. तर कीटकशास्त्रज्ञ साहेबांना मी विनंती करेन की अशा पद्धतीनं जे काही प्रादुर्भाव होतो उंदराचा, तर अशा ठिकाणी शेतकऱ्यांनी जसं त्यांनी सांगितलं की पाणी दिल्याने तो प्रादुर्भाव कमी झाला, तर कुठल्या कुठल्या गोष्टींचा अवलंब करून आपण उंदरांचा जो आहे तो ऊस पिकासाठी होणारा प्रादुर्भाव आपण कमी करू शकतो. समजा प्रादुर्भाव जास्त असेल तर कुठल्या प्रकारचे समजा आमिष आपण वापरू शकतो, त्या माध्यमातून त्या उंदरांचा जो आहे तो आपण बंदोबस्त करू शकतो.
तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे की सातत्याने वापसा कंडिशन असली पाहिजे. ज्या ठिकाणी वापसा कंडिशन आहे त्या ठिकाणी उंदीर त्याचा जो प्रादुर्भाव आहे हा कमी राहतो. ज्या ठिकाणी वापसा कंडिशन त्या ठिकाणी उंदीर नसतो. सातत्याने ओलावा जर ठेवला तर उंदीर तिथे येणार नाही. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं काय आहे की जे ब्रॉमेडिल नावाचे चॉकलेट मिळतात मार्केटमध्ये, म्हणजे तुम्ही मेडिकलमध्ये गेला तरी तुम्हाला तिथं मिळतील. तर त्या आपण चॉकलेटचा वापर करायचा. ज्या ठिकाणी उंदराचे छिद्र आहे त्या ठिकाणी आपण त्या चॉकलेट प्लॅस्टिकच्या कागदामध्ये तुकडे करून जागजागी ठेवून द्यायचे, छिद्र जिथं असेल तिथं. किंवा बऱ्याच वेळा बांधाच्या कडेने सुद्धा तुम्हाला उंदराची छिद्र आढळून येतील. जे होल आहे त्या ठिकाणी आपण ते प्लॅस्टिकच्या कागदामध्ये जर ब्रॉमेडिल नावाचे जे चॉकलेट मिळतात त्या जर ठेवल्या तर ते उंदराला एक सवय असते कुरतडून खाण्याची, त्यामुळे ते उंदीर ते प्लॅस्टिकचा कागद कुरतडतो आणि त्याच्यानंतर ते चॉकलेट खातो आणि चॉकलेट खाल्ल्याच्या नंतर उंदराचा प्रादुर्भाव कमी होतो. तर अशा प्रकारे तुम्ही नियोजन करू शकता आणि सातत्याने वापसा कंडिशन ठेवणं हे सुद्धा गरजेचं आहे.
ओके.